विमान प्रवास आता केवळ चैनीचा विषय राहिलेला नसून तो सर्वसामान्यांसाठी आवश्यक बनला आहे. ओझर विमानतळाच्या नवीन एकात्मिक टर्मिनल इमारतीसह विस्तारीकरणामुळे नाशिकच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार असून जिल्हा औद्योगिक विकासात मोठी झेप घेईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळामार्फत ओझर विमानतळाच्या नवीन एकात्मिक टर्मिनल इमारतीच्या बांधकाम व विस्तारीकरणाचं भूमिपूजन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उड्डाण योजनेमुळे सर्वसामान्य नागरिकांसाठी विमान प्रवास सुलभ झालाय. नाशिक विमानतळाच्या विस्तारीकरणामुळे प्रवासी क्षमतेत मोठी वाढ होणार असून आगामी नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. कुंभमेळ्यानिमित्त आठ ते दहा पट भाविक नाशिकमध्ये दाखल होणार असून त्यांना उत्तम सुविधा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. दावोस दौऱ्यात नाशिकसाठी तेरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक येणार असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल, असंही त्यांनी सांगितलंय. कुंभमेळ्यासाठी सुमारे तीस हजार कोटी रुपयांची विकास कामे प्रस्तावित असून गोदावरी नदी स्वच्छ ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या जात आहेत. विमानतळाच्या विस्तारीकरणामुळे केवळ विमानच नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्हा विकासाच्या दिशेनं भरारी घेईल, असा ठाम विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.